चला तर आम्ही चाललोय आता महडला. अचानकपणे प्लॅन झाला आमचा, आम्ही गेलतो दर्शनाला.
पिऊ तर पिऊचे पप्पा पहिलेच पुढे गेलेत जास्त.
चलो तर पोहोचलोय. मोरया मोरया.
मोरया. पिऊ दे पप्पा देऊन टाक.
ते माझ्या आहे तो माझ्या. छी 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 छी.
सोडता सोडणार नाही ते आता.
हे पिऊ हे पिऊ गॅस आहे का? बारीक पाहतो बारीक. चला तर आम्ही चाललोय आता महडला. अचानकपणे प्लॅन झाला आमचा, आम्ही गेलतो दर्शनाला, पण अचानक प्लॅन झाला महडला जायचा.
हा,
आता आम्ही बारवे पुलावर.
तर अचानक प्लॅन झाला आहे आमचा जायचा आणि पिऊ आणि मी आणि पिऊ मी आणि पप्पा आम्ही तिघं चाललो आहोत. तर आता अजून एक बाप्पाचं दर्शन करायला चाललंय माझे पिऊ. माझी पिऊ पहिल्यांदा चालले की दुसऱ्यांदा? दुसऱ्यांदा चालले माझे पिऊ. पण पहिल्यांदा गेलं तर दर्शन नाही भेटलं.
हा
पहिल्यांदा पिऊ गेले तेव्हा दर्शन नव्हतं भेटलं ना आपल्याला.
आता पण गर्दी असेल.
तू काय बघते मम्माकडे, काय बघते तू? पप्पा बघ गाडी चालवतात बघ बघ.
चला तर पोहोचलोय अर्ध्या रस्त्यात.
थोड्या वेळात पोहोचू आम्ही लगेच महडला. कुठे पोहोचतो आता आपण? किती मिनिट लागतील पोहोचायला?
दहा पाच दहा मिनिटं लागतील.
बस पाच दहा मिनिटात पोहोचू आम्ही.
पिया काय हे बघ, पोहोचलं पोहोचलं, ब ब ब पोहोचलं पोहोचलं. तर आलो आता आम्ही आतमध्ये एंट्री मारली आहे. हा पोहोचू दो पाच मिनिटात. अगं बाई टाकशील ना फोन आत बाहेर. ही माझी पिऊ जाम मस्ती करायला लागली नुसतं फोन. पिऊ तर खूप मस्ती करते पिऊ. आणि बरं झालं ती उठली आहे, झोपलेली ती आता मगाशी, पटकन उठली. हा कुठे पोहोचलो आपण?
दुबई.
ह्या दुबईला बोलतात. तर आतमध्ये आलोय पण आलो आलो. सो बघू शकता कमानी आले आहे. पिऊ तर पिऊचे बाप्पा पहिलेच पुढे गेलेत. जास्त गर्दी नसल्यामुळे जास्त नाही गर्दी, म्हणून मी म्हटलं यांना म्हटलं की आपण जाऊन येऊया महडला, कारण की खूप दिवस झाले आम्हाला महडला आले आलोच नाही आम्ही दर्शनाला बाप्पाच्या. आणि जेव्हा मागे आलो ना आपण चतुर्थीला तर दर्शन नाही भेटलं आम्हाला. सो म्हणून आम्ही आज आलो.
तेव्हा गर्दी होती ना जाम.
हा ना, पूर्ण बाहेर इथपर्यंत लाईन होती पार्किंग पर्यंत. सो बाहेरून दर्शन घेतलं. स्टॉल आहेत ओपन, बरं झालं स्टॉल ओपन, काहीतरी घ्यायला होईल ना. काय घ्यायचं? गाली हॅलो हॅलो, हे काय आहे ते झालं, हे काय आहेत मग तिला घ्या.
दुकानं बंद आहे ना. चलो तर पोहोचलोय. जस्ट दर्शन वगैरे झालं. हम्म. हट, कुत्रा लागला मागे.
हा ना. तर आम्ही आमची गाडी घेतल्यापासून आज पहिल्यांदा आलोय बाप्पाच्या दर्शनाला.
कशा वाचवायला झालं.
हा
मला कुठे इकडे नाही चालले तू, रस्ता कुठं तू कुठं?
पिऊ ढकलते
हो पिऊ ढकलतंय.
ना, पिऊ तू ढकलतो ना मला.
मोरया मोरया.
मोरया बाप्पा मोरया बाप्पा बाप्पा
चला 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 चला.
मोरया.
तर दर्शन झालंय, आता चाललो घरा. हे आमच्या मागच आहे, याला काहीतरी घ्यायला लागेल.
थोडस तिकडे बघू काय बी घेऊ आम्ही. छोटी मोठी त्याला जाऊ सोडून.
याला याला काय घ्यायचं?
हे बघ काय हे बघ, हे बघ, हे बघ काय.
कोंबड्या वाटतं, बदक आहे. टाटा
टाटा टाटा टाटा.
बाय. <laughs>
कितीला आहे? असू दे असू दे असू दे.
काय घ्यायचं का पोत बीत अजून?
नाही ना, हा ना, घेतलीच कुठे. सो निघालो तर आम्ही जायला घरी.
किचन तिया
पिऊ काय खातो तू? काय बोलताय?
किचन तियाकडे आहे ना
हा हे बघा, घ्या तिच्या हातात ना.
ते
पिऊ दे पप्पा देऊन टाक.
ते माझ्या आहे, तो माझ्या. छी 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 छी.
सोडता सोडणार नाही ते आता. सो निघालो पटकन. टाइम कसा गेला समजलंच नाही ना.
यस.
तर वाजले आता साडेसहा वाजून गेले. आता चाललोय आम्ही घरी. पोहोचूच थोड्या वेळात घरी आम्ही.
अरे गाडी वाल्या.
टाटा पिऊ टाटा. अगं सोड पिऊ टाटा टाटा. काय ग?
टाटा.
टाटा पिलो, टाटा टाटा. सो आमची पिऊ नुसती टाटा टाटा करत असते. बस पोचू आता थोड्या वेळात घरी आम्ही. आणि मग घरी जाऊन जायचंय परत आरतीला आमच्या अण्णांकडे. दहा दिवसा गणपती आहे ना, मग तिकडे जायचंय आज. तिकडे आम्ही सगळे बसायला जाणार आहोत. मोरया रे मोरया रे, आले विघ्न दूर कराया गजानना देवा, बाप्पा गजानना देवा. सो किती मस्त आहे ना दृश्य. आम्ही या बाप्पाकडे म्हणजे या देवळात गेलेलो
लेट झाला. तरी नंतर
ना, पूर्ण शंकर दिसतो ना याच्यामध्ये.
का बाप्पा
टाटा बाप्पा टाटा. <laughs>
इथं फालुदा खायला माहितीये का?
इथं आम्ही खाल्ला फालदा, पण आता फालदावालाच नाही इथे. कुठे आहे फालदावाला?
गेला आता बघ इथं शेक आता
हा,
बाबा रस्ता गेला कळतच
आणि हा रस्ता गेला कर्जतला गाईस.
वा वा.
<laughs>